बायकांनी भरलेल्या एका बसचा अपघात होतो. त्यात सगळ्यांचा मृत्यू होतो. सगळे नवरे जवळपास एक आठवडा रडत होते. गण्या मात्र दोन आठवडे होऊन गेले तरी अजून रडतच होता. मित्रांनी खूप खोदून खोदून विचारल्यावर कारण कळलं, त्याच्या बायकोची बस चुकली होती. माणूस: डॉक्टरसाहेब, तुम्हाला टाके घालता येतात का? डॉक्टर: हो, येतात की. कशाला घालायचे आहेत? माणूस: ही घ्या चप्पल. हिचा बंद तुटलाय. जरा टाके घालून द्या. मुलगा: आई, काकूच्या मुलीचं नाव जास्मिन का आहे? आई: कारण काकूला ते फूल आवडतं. मुलगा: आई, मग माझं नाव असं का? आई: गोट्या, फालतू प्रश्न विचारू नको.
दोन मित्र एकाच परीक्षेत दुसऱ्यांदा नापास होतात. पहिला मित्र: जाऊ दे यार, चल आत्महत्या करू. दुसरा: येडा झालास का तू? पुढच्या जन्मी परत बालवाडीपासून सुरुवात करावी लागेल.
काल रात्री डासांपासून सुटका मिळण्यासाठी मी खिडकी उघडली, डासांना आत येऊ दिले आणि मग खिडकी बंद केली आणि मी बाहेर जाऊन झोपलो. याला म्हणतात दुश्मनाला कन्फ्यूज करणे.
प्रत्येक दिवस सुखाने जाईल, पण त्यासाठी तुम्ही निर्लज्ज असायला पाहिजे.
ह्या दूरदर्शनवरच्या जुन्या मालिका बघून बालपण आठवते आणि ती हरामखोर लोकं पण आठवतात जी टी व्ही बंद करून हाकलून द्यायची.
ऑनलाईन क्लास संपल्यावर मॅडम: काही प्रश्न असतील तर विचारा. मुलगा: मॅडम, पाठीमागे दिसत होती ती ब्लॅक टॉपवाली तुमचीच मुलगी आहे का?
मी: काय घेणार, चहा की थंड? पाहुणे: दोन्ही घेणार. मी: हे घ्या थंड चहा. दुकानदार: बोला, काय देऊ? नवरा: माझ्या बायकोच्या कुत्र्यासाठी एक केक द्या. दुकानदार: इथेच खाणार की पॅक करून देऊ मग? माधवराव: साधी सर्दीसुद्धा किती भयंकर असते ते आता मला कळलं. डॉक्टर: कशावरून? माधवराव: तुम्ही दिलेल्या बिलावरून.